नमस्कार मित्रांनो. मित्र, अमळनेर ते बुऱ्हाणपूर रेल्वे प्रवासात मला एक मित्र भेटला. मी अमळनेरवरून पॅसेंजर गाडीने निघालो संध्याकाळी. सुरत भुसावळ पॅसेंजरने मी रात्री 8 वाजताच भुसावळ येथे पोचलो. रात्री कटनी पॅसेंजर होती. प्लॅटफॉर्म नंबर 8वर लागते. मी प्लॅटफॉर्म नंबर 8वर येऊन पोचलो. पुढचे डबे खालीच असतात म्हणून मी पूर्वेकडे प्लॅटफॉर्मवर आलो. हिवाळ्याचे दिवस होते. खूप थंडी वाजत होती. मी स्वेटर व टोपी घातली होती, तरी मला थंडी वाजतच होती. आल्यावर मी एका बाकावर बसलो. शेडमध्ये काही दुकाने, स्टॉल, भजी, चहा, नाश्ता असे स्टॉल होते. कटनी पॅसेंजरला अजून बराच वेळ होता. ती 9 वाजता येईल व लगेच निघणार 9:30पर्यंत. चला तोपर्यंत टाईमपास करू. रात्रीच्या पॅसेंजरला गर्दी कमीच असते. बरेच लोक एक्सप्रेसने निघून जातात. फक्त लहान लहान स्टेशनवरचे प्रवासी असतात. आजही खूपच कमी प्रवासी दिसत होते. बाकावर मी एकटाच बसलो होतो. थोड्या वेळाने एक व्यक्ती, साधारणतः 50चा असेल, पांढरी पॅन्ट, पांढरा शर्ट व गळ्यात मफलर असा त्याचा पोशाख होता. तो आला व माझ्याजवळ येऊन बाकावर बसला. मी म्हणालो, भाऊ भाऊ, आपणास थंडी वाजत नाही काय? तो लगेच हसला, म्हणाला, मी शेतकरी आहे, मला काय थंडी वाजणार? तरी मी हाफ स्वेटर घातले आहे व वरून शर्ट घातला आहे आणि मफलर आहे ना. बस, मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. त्याच्याजवळ फक्त एक पिशवी होती. बोलण्यावरून ती एक चांगली व्यक्ती वाटली. आमच्या गप्पा चांगल्याच रंगल्या. थोड्या वेळाने त्याने खिशातून बिडी बंडल काढले. मला म्हणाला, घ्या साहेब, थंडी निघून जाईल. मी म्हणालो, नाही, मी बिडी पित नाही. मग तो एकटाच बिडी पिऊ लागला. मी प्लॅटफॉर्मवर मंद लाईट होते. शांतपणे तो बिडी पित होता. मी आजूबाजूला पाहिले, सर्वीकडे सुमसाम होते. तेवढ्यात कटनी पॅसेंजर प्लॅटफॉर्मवर आली. आम्ही दोघं पटकन डब्यात चढलो. आम्ही पुढेच प्लॅटफॉर्मवर असल्यामुळे इंजिनपासून तिसऱ्या डब्यातच बसलो. डब्यामध्ये खूप लोक कमी घुसले, कारण गर्दीच नव्हती. गाडीतसुद्धा मंद लाईट होते. तो पण माझ्या समोरच्या सीटवर बसला. आम्ही गाडीत सिंगल सीटवर बसलो. पूर्ण डब्यात फक्त 20-25 लोक बसले आणि काहींनी तर खाली जागा दिसताच बाकावर लगेच झोपून गेले. काही जिथं सामान ठेवता तिथं लोक झोपले. बसणारे लोक फार कमी होते, का रात्रीची गाडी, झोपायला जागा मिळाली तर मग कोण सोडणार?
जे 20-25 लोक डब्यात घुसले ते सर्व झोपून गेले. दोघंच जण बाकावर फक्त बसलो होतो, ते बी सिंगल सीटावर, कारण 2 घंट्याने बुऱ्हाणपूर येणार होते म्हणून मी सिंगल सीटवरच बसलो. मी त्याला विचारलं, भाऊ तुम्हाला कुठे जायचे आहे? त्याने सांगितलं, मला रायवेरला जायचे आहे. मला बरे वाटले, कारण रायवेरनंतर पुढे वाघोदा स्टेशन लागते, लहानसं स्टेशन आहे आणि लगेच बुऱ्हाणपूर. चला, प्रवासात चांगली सोबत भेटली. तो एक शेतकरी होता. पुढचं बोलणं वागणं खूप मला आवडलं. त्याने सांगितलं रायवेरला त्याची शेती. मग आम्ही दोघं गप्पा मारू लागलो. तो सांगू लागला, साहेब कितीही टेन्शन व कामाचे घाई असो, कधीही गाडी चढता उतरताना घाई करू नये. अशीच एकदा घाई नडली. मी विचारले, कसे काय झाले होते? तर त्याने सांगितले, मी शेतीचे टेन्शन होते, असाच प्रवास करीत होतो. माझ्याजवळ बराच सामान होता, 2 पिशव्या एकदम जड होत्या आणि मी रायवेर स्टेशनला येताच चालत्या गाडीतून उतरायला गेलो. दोन्ही हातात पिशव्या होत्या, तरी मी दरवाजा जवळचा दांडा धरला होता, पण पिशवीच्या वजनाने हात सटकला व मी उतरताना हात सटकताच डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर गाडीच्या मध्येच पडलो. जीवाच्या आकांताने ओरडलो, बापरे! मी एकदम घाबरून विचारले, मग काय झाले? जाऊ द्या साहेब, का सांगायचे. तो थोडा थांबला. त्याने सांगितलं की कधीही अशी खरंच घाई करू नये. रात्रीची वेळ होती. असं ह्याच गाडीने मी जात होतो. स्टेशनावर उतरायला मला काय घाई झाली, कारण मला नेहमीची सवय होती चालत्या गाडीत चढणे, चालत्या गाडीत उतरणे. आणि त्या दिवशी पिशवी माझ्या एक हातात पिशवी, दुसऱ्या हातातही पिशवी, पिशवीसहित मी तो दांडा धरलेला आहे, पिशवी हातात अटकवली होती, सटकलाच आणि मी धाडदिशी खाली पडलो. मग मी म्हणालो, मग जाऊ, पुढे काय झाले? जाऊ द्या साहेब, काय सांगायचे. तो थोडा थांबला. तेवढ्यात पुढचे स्टेशन आले. फेरीवाले गाडीत चढले, चहावाला चढला. मी त्यास 2 चहा मागितला. त्याने एक चहा भरला, दुसरा कोणाला देऊ? मी सांगितलं, यांना दे ना. त्यांनी समोर बघितलं, काय कोणास आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं आणि माझ्याजवळच मी बाकावर बसलो होतो, माझ्याजवळ दुसरा कपही ठेवून दिला. मी विचार करू लागलो, याने समोरच्या माणसाला का चहा दिला नाही? मी समोरच्या प्रवासी मित्राकडे बघितलं, तो फक्त हसला. मी चहावाल्याला पैसे दिले, तो निघून गेला. मग मी त्याला चहा दिला, त्याने चहा पिला. तर थोड्या वेळाने तो उठून गेला. मला वाटले बाथरूमला गेला असेल. आता तो बाक रिकामाच होता. तेवढ्यात एक व्यक्ती आला, तो त्या बाकावर बसला. मी म्हटले, हो इथे एक व्यक्ती बसलेला आहे, तो जरा बाहेर गेला. तो ना ठीक आहे, काही हरकत नाही, आल्यावर मी उठून देईन, बरीच गाडी खाली कुठेही बसून देईल. मी म्हणालो ठीक आहे. थोडा वेळ गेला असेल, तेवढ्यात तो माझा मित्र आला, प्रवासी मित्र, आणि तो सीटजवळ उभा राहिला.
आता त्याला बघितल्यावर तो माणूस उठलाच नाही. मी त्यास सांगितले, अहो उठा, तो आला आहे. त्याने डोळे विस्फारून माझ्याकडे पाहिले, आजूबाजूला पाहिले, त्याला तो दिसलाच कसा नाही. मी जरा आश्चर्यचकित झालो. तर कोण आलं, कुठं आहे, इथं तर कोणीच नाही. मी प्रवासी मित्राकडे पाहिला, तो ह्यावेळेला पुन्हा हसला, काहीच बोलला नाही. मग तो बसलेल्या व्यक्तीनं, भाऊ तुमचे डोकं बिकं फिरलं का काय, इथं कोणीच नाही, सर्व बाकावर लोकं झोपलेले आहे, तुम्ही समोर बसले, हा बाक खाली, मी बसलो, तुम्हाला काय सहन होत नाही का? ठीक आहे, ते म्हणत असं जातो, पण असं मला काय सांगतात, कोण तो आला आहे, कोण आला आहे, आजूबाजूला तर कोणीच नाही. मी एकदम आश्चर्यचकित केलं, अहो असं काय म्हणतात, तो पला उभा आहे. तो माणूस लगेच म्हणाला, मला असं वाटतं तुमचं डोकं फिरलेलं आहे, आणि हसू लागला. मला एकदम राग आला, अरे कमाल आहे, तो माणूस उभा आहे आणि तू उठत नाही अजून मला म्हणतो डोकं फिरलेलं आहे. आता मी त्याला काय बोलणार. तेवढ्यात तो मित्र जो उभा होता त्यांनी डायरेक्ट त्याच्या हातच धरला खांद्याजवळ आणि एकदम खेचलं आणि पुढे जोरात ढकलून दिलं. तो एकदम किंचाळला, खाली पडला, डोळे विस्फारून आणि भेदरलेल्या नजरेने पाहू लागला. त्याने माझ्याकडेही पाहिलं आणि काय कोणास तो उठला. तो उठला तसंच धडपडत पळाला, अगदी डोळे विस्फारून. त्याच्या तोंडातून आता तो पडला त्यावेळेलाच किंचाळी निघाली, पण नंतर त्याची दातखिळीच बसली आणि भिन पळाला तो. अरे मला आश्चर्य वाटलं, असं का पळाला? माझ्या प्रवासी मित्र खाली बसला बाकावर. तो म्हणाला, साहेब असं लक्ष द्यायचे नाही, असे बरेच लोक भेटतात गाडीत आहे ना, असं दादागिरीच करतात, जाऊ द्या. असंच आम्ही गप्पा मारत बसलो. तो इतकं व्यवस्थित बोलत होता आणि त्याच्या गप्पा करता करता आम्ही दोघं रंगून गेलो. त्यांच्या काही शेतीच्या आठवणी वगैरे सर्व सांगत होता. शेतात असे अनुभव येतात साहेब, तसे अनुभव येतात. बस आम्ही दोघंही अतिशय आमचा प्रवास मजेशीर चालू होता. मी म्हटलं चला चांगला प्रवासी भेटला, छानपैकी गप्पा होत आहेत. बस असं गप्पा मारण्या मारता एक एक स्टेशन जात होते. लहान लहान स्टेशन लागायचं, बऱ्याच ठिकाणी आउटरला गाडी पडायची, डब्यात कोणी जायचे नाही. एखादा फेरीवाला आला तर बस तेवढंच. आणि रात्रीची वेळ, फेरीवालेही कमी होते. एक दोन फेरीवाले आले फक्त, एक चहावाला आला, त्याच्यानंतर एक दोन लोक आले, कोणी शेंगदाणेवाले कोणी फुटाणेवाले, निघून गेले. आणि अचानक एका स्टेशनवरती एक टीसी आला. बस झोपलेल्या लोकांना उठून उठून त्याने त्यांचे तिकीट चेक केले. माझ्याजवळ आला, मला तिकीट विचारलं, मी लगेच तिकीट दाखवलं. त्याने तिकीट पाहिलं आणि बाजूच्या बाकाकडे फक्त नजर केली आणि निघून गेला. ते प्रवासी मित्राचं तिकीट त्यांनी विचारलं पण नाही, मागितलं बी नाही. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणलं, का हो तुम्हाला तिकीट नाही विचारलं? तो म्हणाला, तो काय विचारणार, जाऊ द्या, आम्ही नेहमी जातो त्याच्यामुळे तो विचारणारच नाही. मला वाटलं ठीक आहे, असं असू शकतो, नेहमी आपण गाडीने प्रवास करतो तर टीसींना माहीत असतो. मग ते तसं तो निघून गेला पुढे.
असंच बोलण्या बोलण्यात सावदा आला. मित्र म्हणाला, साहेब आता मी निघतो पुढच्या स्टेशनला, माझं स्टेशन आलं, रावेर येतो आहे. आणि गप्पा मारण्यात मी भाऊ तुमचं रावेर स्टेशन आलं, परंतु तुम्ही तुमचं नाव सांगितलं नाही, काय नाव आहे आपलं? तर तुकाराम, तुकाराम म्हणतात मला, बस. आणि अशा गप्पा करता करता रावेर स्टेशन केव्हा आलं समजलंच नाही. रावेर स्टेशन येताबरोबर तो उठला, उभा राहिला, बरं निघतो, आणि पिशवी घेऊन दरवाजाजवळ गेला. आता मी स्टेशन लागलं, स्टेशन लागल्यावर मी स्टेशनवर पाहत होतो. रात्रीची वेळ, थंडी, खूप थंडी, बऱ्याच खिडक्या तर बंद होत्या, पण मी खिडकी उघडून दिली आणि शांत वातावरण. रावेर स्टेशनवरती एक दोन एक दोन असे लोक दिसत होते. गाडी प्लॅटफॉर्मवर चालत होती. आता आमच्या इंजिनपासून तिसरा डबा असल्यामुळे बराच प्लॅटफॉर्म बघितला, काहीच नाही, गर्दी नाही, काही नाही, एक दोन प्रवासी, शांत सर्व वातावरण. आणि अचानक जोरात कोणीतरी किंचाळण्याचा आवाज आला. ओ बापरे, काय झालं? मी एकदम दचकलो. खिडकीतून पाहिलं, काही दिसलं नाही. दरवाजात पाहिलं, माझे मित्र गायब. अरे हा गायब कसं काय झाला? मला जीव धडधड करायला लागला. मी उठून उभा राहिलो, दरवाजापर्यंत गेलो आणि एवढी किंचाळीचा आवाज ऐकून बाकीचे कोणी नाही, शांत होते. त्या डब्यात कोणीही उतरणार नव्हतं, तो एकटाच उतरला. आणि उतरला तर गेला कुठं? गाडी थांबल्यानंतर मी इकडे तिकडे पाहिलं आणि अचानक मला धक्का बसला, तो समोर जात होता. अरे मला अगोदर भीती वाटली की हा तर नाही पडला, पण तसं नाही झालं. तो मस्त जात होता. मला वाटलं तो जातोय का तो दुसराच कोणी आहे. मी स्टेशनवर लगेच उतरलो आणि तेवढ्यात तो थांबला आणि त्याने मला हात दिला आणि सांगितलं, साहेब गाडीत बसून जा, असं स्टेशनवर उतरत नका जा. अरे मला थोडंसं असं वाटलं, मला मनात भीती वाटली होती की हा तर नाही पडला. आणि त्याच्याकडे बघत असतानाच थोडंसं पुढे गेला, पुढे TC उभा होता. ते दोन चार दोन चार असे तुरळक प्रवासी निघत होते, त्यांच्याजवळ तिकीट घेत होता. बस तो तिथं TC जवळ येताच एकदम अदृश्य झाला. हो बापरे, मला एकदम धडकीच भरली. अरे TC समोर येताना मी बघतोय उघड्या डोळ्यांनी, माझ्याकडे पाठ करून तो निघाला आणि TC जवळ येताच तो अदृश्य झाला. मला एकदम धडकी भरली. मी फटकन गाडीत चढलो, माझ्या सीटवरून बसलो. अरे बापरे, कोण होता हा? आपल्या प्रवासामध्ये इतकं गप्पा केल्या, काय केलं आणि अचानक कसं का अदृश्य झाला? रात्रीची वेळ, मला काय करावं समजत नव्हतं. समजलो, त्याने सांगितले होते, सांगितलं की मी डब्यातून डायरेक्ट प्लॅटफॉर्म आणि गाडी याच्यामध्ये डायरेक्ट खाली पडलो. मी विचारलं ते पुढे काय झाले, त्याने मला उत्तर दिले नव्हते, विषय बदलवला आणि इतर गप्पा करायला लागून गेला तो. त्या प्रश्नाचे उत्तर मला आता समजलं की त्याच्याच बिचाऱ्याच्या ह्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला होता आणि तो वाचलाच नव्हता.
कसं तरी मी बाकावर बसलो. पुन्हा पुन्हा त्या सीटकडे बघत होतो, ज्या सीटवर 2 तासापासून माझ्याशी गप्पा करणारा माझा मित्र अचानक गायब झाला. बिचाऱ्याने बरंचसं मन मोकळं केलं होतं. बोलताना तो म्हणाला होता, साहेब तुमच्याशी गप्पा करण्यात कसं खूप हलकं हलकं वाटतो, अगदी मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. लगेच पुढे वाघोदा आलं, वाघोदानंतर लगेच बुऱ्हाणपूर आलो. मी पटकन उतरलो, तसंच स्टेशनाच्या बाहेर पडलो. डोक्यात एक विचार चालू की कशा घटना घडतात, बिचाराचा आत्मा अजूनही रेल्वेमध्ये भेटतो, त्याच्या चुकीमुळे तो गेला. माझ्यासारखा तो अनेकांनाही भेटला असेल, परंतु त्याने माझ्याशी इतक्या छान गप्पा केल्या असं मला रावेर स्टेशन आल्यावरच समजलं की हा मनुष्य नाही, हा कोणतरी आत्मा आहे. प्रवासात असा सोबती भेटेल असं मी कधीही विचार केला नव्हता आणि तो बिचारा खूप चांगला होता. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.